PFचं बॅलन्स चेक कसं करायचे हे तुम्हाला सांगणार आहे. मोबाईलमध्ये उमंग ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. तुम्हाला उमंग ॲप्लिकेशन इथे सर्च करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी माझ्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट ओपन करून घेतो. ओपन या बटनावर क्लिक करायचं, ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची, लॉग इन वगैरे. मी आधीच लॉग इन केलेलं आहे. जर तुम्हाला लॉग इन वगैरे कसं करायचं यावर व्हिडिओ असा हवा असेल तर कमेंट करा, मी व्हिडिओ पूर्ण देतो. आणि PFची KYC कशी करायची ही पण तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल, हा तोही व्हिडिओ मी तयार बनवतो, तुम्ही कमेंट करा. आता मी तुम्हाला इथे EPFचं हे कसं करायचं, पासबुक चेक करायचं सांगतो. इथे EPFO search करायचं सर्च बारमध्ये, खाली असे ऑप्शन येतात, तिथे EPFO या बटनावर क्लिक करायचं. ऑप्शनवर EPFO ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही ऑप्शन दिसतील, पासबुक, राईज क्लेम. तुम्ही इथून क्लेम पण करू शकता, ट्रॅक पण करू शकता आणि डाउनलोड UAN, अशा गोष्टी सर्व माहिती आहे. KYC वगैरे कशी करायची पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला ते सांगतो. आता पासबुकवर क्लिक करून घ्या. पासबुकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पासबुक ओपन होईल. थोडा वेळ लोड घेईल, एक दोन वेळा ट्राय करा. सीझन एक्सपायर म्हणून असे ऑप्शन येतात. त्यानंतर तुम्हाला परत एकदा ओके करायचं, क्लिक करायचं, परत एकदा ट्राय करायचं. ट्राय केल्यानंतर इथं सबमिट बटनावर क्लिक करायचं. सर्च झाल्यानंतर असं तुम्ही तुमच्या कंपनीचे नाव वगैरे दिसेल, तिथे तुम्ही PF check करू शकता. इथे बघा, अशा प्रकारे PF check होणार आहे तुमचा. ही सोपी पद्धत होती मोबाईलमधून PF कसं चेक करायचं. यावर संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल, KYC वगैरे कशी करायची, क्लेम कसं करायचं, तर कमेंट नक्की करा, मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ देईन.